हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळं आवरून वगैरे घेतलं आहे आणि आज आहे ना मला तुमच्याशी एक नुस्खा शेअर करायचा आहे. तर तो नुस्खा जो आहे तो तुम्हाला आहे ना घाई गडबडीच्या वेळेस खूप जास्त कामात येईल. आता मला पण येतो म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते आणि सांगते सुद्धा आहे. सो चला काय आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करते आणि आजचं जे काही रुटीन असणार आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ असाच कंटिन्यू बघत राहा. नको, हा काय अजून झोपला नाही. याची एक्साइटमेंट कशासाठी आहे, हा का झोपला नाही ते मी तुम्हाला पुढे सांगते. सगळ्यात पहिले ना मी इथे घेतलेली आहे तूर डाळ, नंतर घेतलेली आहे मसूर डाळ, नंतर घेतलेली आहे मुगाची डाळ. आता हे सगळं घेतलेलं आहे मी खिचडीचं मटेरियल. आता तुम्हाला या डाळ सगळे थोडं ओळखीच्याच वाटत असतील तर ह्या घेतलेल्या आहे मी खिचडीचं सगळं, आपण जे काही खिचडीमध्ये डाळ सगळं टाकतो त्या घेतलेल्या आहेत. आता आमच्याकडे हेच टाकतात त्याच्यामुळे मी या डाळ साळ घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे खिचडीमध्ये जर अजून डाळ साळ वगैरे टाकत असतील, आता प्रत्येक भागाप्रमाणे नाही का जशी त्याची रेसिपी वेगळी असते, सो त्याच्यामुळे मी एवढ्याच डाळा घेतलेल्या आहेत. आता ह्या डाळांचं घेण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आता ज्यावेळेस पण आपण खिचडी बनवायला घेतो त्यावेळेस आपल्याकडे नाही का अशी थोडी घाई गडबड असते आणि त्यावेळेसच आपण नाही का हलकं हलकं फुलकं खायचं असतं, त्यावेळेसच आपण खिचडी बनवत असतो. आणि त्याच्यात पण होतं काय ना, घाई गडबड असेल तर कधी डाळ सापडत नाही, कधी कुठे ठेवलेलं असतं, कधी काय सा म्हणजे घ्यायला गेलं घाई गडबडीमध्ये तर सांडून वगैरे होत जातं. माझ्यासोबत तर भरपूर वेळा झालंय, ते झालं होतं. त्याच्यामुळे मी काय करते ना, या आपण जे पण काही खिचडीमध्ये डाळा टाकणार असतो त्या सगळ्या मी काय करते ना एकत्र करून ठेवते. या सगळ्या डाळा ज्या आहेत ना मी अशा पद्धतीने एकत्र करून ठेवते आणि ज्यावेळेस पण मला खिचडी बनवायची असते त्यावेळेस इझी पडतं, कारण प्रत्येक डाळ काय वेगवेगळी काढायची गरज पडत नाही, तीही डाळ एकत्र असल्यामुळे खूप इझी पडतं. त्याच्यामुळे मी ही स्टेप तर नक्की फॉलो करते. त्याच्यामुळे मी ना म्हणजे बनवून ठेवते, संपलं की लगेचच बनवून ठेवते आणि हे खराब वगैरे होत नाही. आता सगळे जे आहेत डाळाच आहेत त्याच्यामुळे काही खराब वगैरे होत नाही, व्यवस्थित टिकतात. त्याच्यामुळे मी असं बनवून ठेवते आणि भरपूर इझी कामं होतात याच्याने. आता तुम्ही मार्केटमध्ये जरी गेलात तरी तुम्हाला हे रेडीमेड जे आहे ते तिथे दुकानामध्ये बनवून दिलेलं असतं, पण याला पण याला आहे ना आपण घरीच बनवू शकतो. अशा पद्धतीने सगळे ज्या डाळा आहेत त्या सगळ्या समप्रमाणात घ्यायच्या आणि असं मिक्स करून ठेवायच्या. दुसरा जो नुस्खा आहे, जी टीप आहे ती मी यूज करते ते तुम्हाला सांगते. तर इथे मी घेतलेलं आहे सगळं मिक्स कडधान्य. आता कडधान्यामध्ये मी काय काय घेतलेलं आहे ते सांगते. आता याच्यामध्ये ज्या माझ्याकडे गोष्टी अवेलेबल आहेत त्याच मी घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर याच्यामध्ये अजून काय ॲड ऑन करायचं असेल तर करू शकता. आता माझ्याकडे एवढे होते, आमच्या घरात एवढे वगैरे चालतात त्याच्यामुळे मी हेच घेतले.
सो आता काय घेतलेलं आहे पहिले ते दाखवते. इकडे घेतलेले आहेत काळे छोले, पांढरे छोले. आता यांना मला नाव एक्झॅक्ट माहिती नाही, त्याच्यामुळे मी असंच म्हणते. नंतर इकडे घेतलेले आहेत चवळी, हिरवे मूग घेतलेले आहेत. नंतर घेतलेले आहेत कोळीत, हिरवा वाटाणा. नंतर घेतलेला आहे हे काय म्हणतो आपलं याला मूग घेतलेले आहेत. सॉरी, मी थोडं डाळ साळांच्या नावामध्ये कच्चे आहे. आता हे सगळं जे कडधान्य घेतलेलं आहे ते ना आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे जे मी कडधान्य घेतलेलं आहे हे आम्हाला आहे ना एक आठ पंधरा दिवस होतं आणि आठ पंधरा दिवसातच बनवून ठेवते मी. जर तुम्ही पहिल्यांदाच बनवणार असाल तर तुम्ही ना फक्त हे आठ दिवसाचंच बनवा, जेणेकरून म्हणजे काय होतं ना त्याच्यात आता प्र प्रत्येक कडधान्य हे वेगळं आहे आणि जर एखाद्याला कीड लागली तर सगळ्यांनाच कीड लागू शकते. त्याच्यामुळे फक्त तुम्ही आठ दिवसाचं बनवा. आता आमच्याकडे कसं पंधरा दिवसाचं म पंधरा दिवसामध्ये हे जेवढं बनवलेलं असतं तेवढं संपतं, कारण आमच्या घरात मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण म्हटले कडधान्य वगैरे जास्त खाल्लं जातं, त्याच्यामुळे मी असं बनवून ठेवते. आणि हे बनवून ठेवलं की म्हणजे कसं इतर वेळेस कसं घाई गडबडीमध्ये प्रत्येक डाळ, जसं मी अगोदर तुम्हाला सांगितलं, शोधायची गरज पडत नाही. एकाच डब्यामध्ये ठेवलेलं असतं सगळं मिक्स करून, त्याच्यामुळे पटक्यात टाकता येतं, अशी घाई गडबड होत नाही. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये काय विशेष, आपण हे रेडीमेड सुद्धा आणू शकतो, तर हो, हे रेडीमेड सुद्धा भेटतं. याच्यामध्ये भरपूर प्रकार आहेत, म्हणजे नाही का असं वेगवेगळे कडधान्य वगैरे भेटतं. आता बघा मागे सुद्धा मी पाऊच आणलं होतं, त्याच्यामध्ये दाखवलं होतं. पण मग ते कसं आहे ना, वेगळं वगैरे घेण्यापेक्षा मी घरीच बनवते. आता डाळ साळ असतात त्याच्यामुळे मी घरीच बनवते, पण तुम्हाला जर एवढं म्हणजे हे करायचं नसेल तर तुम्ही रेडीमेड पण आणू शकता. पण त्याच्यात काय आहे ना, आपल्या आवडीनुसार डाळा साळा नसतात. आता याच्यामध्ये कसं आपल्या आवडीनिवडीनुसार आपण डाळा साळा ॲड करू शकतो. डाळ साळ म्हणजे सॉरी आपलं कडधान्य वगैरे ॲड करू शकतो. आता कुणाला चवळी आवडत नाही, कुणाला वाटाणेच आवडत नाही. आता याच्यामध्ये मला व्हाईट वाटाणे भेटले नाही, नाहीतर मी ते पण टाकले असते. आमच्याकडे ना कडधान्य वगैरे मगाच म्हटले खूप जास्त आवडतं, त्याच्यामुळे मी सगळं घेतलेलं आहे. माझ्याकडे घरात जेवढं अवे अवेलेबल होतं तेवढं. आता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलंय. त्याच्यानंतर याला ना छान हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं, जेणेकरून असं भुंग वगैरे त्याला जे काही किडे वगैरे लागणार असतील ते लागणार नाही. आणि मगाच म्हटले तुम्ही थोडंच बनवून ठेवा, जेणेकरून कसं म्हणजे खराब जरी म्हणजे भुंग लागण्या अगोदर ते तुम्ही संपवू शकता. आता आमचं कसं आठ पंधरा दिवसात जेवढं मी बनवलेलं असतं तेवढं संपतंच, त्याच्यामुळे मी आठ पंधरा दिवसाच्या हिशोबाने हे बनवून ठेवत असते. आता आरू आज का झोपला नव्हता, एवढं तयारी वगैरे का करून बसलेला होता ते तुम्हाला सांगते. तर मागे बघा आम्ही मी माझ्या फ्रेंडकडे गेली होती, तर तिथे ना त्याने म्हणजे तिच्या भावाने संध्याकाळी ना होम थिएटर लावला होता आणि आरूला एवढं जास्त आवडलं ते गाणे वगैरे आणि खूप डान्स वगैरे करायचं, म्हणजे खूप हॅपी वातावरण होतं. तसं तर अगोदरच हॅपी वातावरण झालं होतं, कारण सगळेच म्हणजे एकत्र आले होते. पण मग त्याने होम थिएटर लावल्यानंतर याला तर इतकी खुशी झाली होती की विचारू नका. पण म्हटलं ठीक आहे चला, आपल्याकडे पण आहे होम थिएटर तर काढावं, आणि आवडतं त्याला. आता हा जो होम थिएटर आहे तो आम्ही सिन्नरला असताना घेतला होता.
म्हणजे आमच्या लग्नाला आहे ना I think एक तीन चार महिने काहीतरी तीन चार महिने समथिंग झाले होते, त्यावेळेस आरूच्या पप्पांनी तो आणलेला होता. तर सिन्नरला असताना लावला होता, नाशिकला पण लावला होता, पण आता इकडे आल्यानंतर तो आम्ही काही लावलाच नव्हता. तर म्हटलं चला काढावं, कारण इलेक्ट्रिक वस्तू ज्या आहेत त्या ठेवून ठेवून खराब होतात, त्याच्यामुळे म्हटलं चला वापर वापर पण होईल, मुलाची पण खुशी होईल आणि सगळंच व्यवस्थित राहील, त्याच्यामुळे मी तो काढला आज. आणि हे बघा, ते होम थिएटर खाली काढल्यानंतर आरूची तर खुशीच म्हणजे मावतच नव्हती कुठे, कारण त्याला गाणे वगैरे ऐकायला पण खूप जास्त आवडतं, त्याच्यामुळे ते काढलं. आणि बघा त्याचं कशी लुडबुड चालू आहे मी ते काढताना. आता हा व्हिडिओ काही कुठलाही प्रमोशनल नाही बरं का, हे आम्ही घरासाठीच वगैरेच मागवलेलं होतं. आणि छान वाटतं नाही का, थोडं असं माइंड पण फ्रेश होतो वगैरे, त्याच्यामुळे थोडंफार आम्ही लावत असतो. आणि हा जो होम थिएटर आहे हा सीमॅक्स कंपनीचा आहे. याच्यासोबत चार असे स्पीकर आलेले आहेत आणि भरपूर असा आवाज होतो त्याचा, आवाज वगैरे पण छान आहे. आणि पुढे जे साईडला तुम्ही बघताय मोठं त्याचं जे हे आहे त्याच्यात पण छान आवाज वगैरे कमी जास्त हे करायचं रिमोट दिलेला आहे. आणि अजून बऱ्याच वस्तू आलेल्या होत्या याच्यासोबत, आता ते काय मला आठवत नाही, पण आलेल्या होत्या वस्तू ज्यावेळेस आम्ही त्याला घेतला होता. आणि त्याचा जो बॉक्स होता त्याच्यामध्ये त्याला आहे ना आम्ही पॅक वगैरे करून ठेवला होता व्यवस्थित. पण आता किती नाही म्हटलं तरी थोडंफार धूर वगैरे नाही का घाण होतोच, म्हणून म्हटलं पहिले छान क्लीन करून घेतला कापडानेच, कारण एवढं घाण नव्हता, फक्त थोडीफार अशी नॉर्मल घाण होती, धूर वगैरे होती, त्याच्यामुळे मी त्याला छान पहिले ना का कोरड्या कापडाने पुसून घेतला. आणि सगळ्यात जास्त ते होम थिएटर लावल्याने खुशी होती ती म्हणजे आरूला, कारण खूप जास्त त्याला आवडतं गाणे वगैरे ऐकायला, मगाशीच म्हटले. तर त्याच्यामुळे त्याने काय केलं ना, किचनमध्ये मी ते सगळं क्लिनिंग करत होते, तर जे छोटे छोटे स्पीकर आहेत ते त्याने इकडे आणून ठेवले व्यवस्थित. आता छोटे हलके आहेत त्याच्यामुळे ते आणून ठेवले त्याने. आता त्याला ती एक्साइटमेंट एवढी की त्याला असं वाटतं की कधी गाणे लागतील आणि कधी मी नाचू वगैरे, असं त्याला झालं होतं. त्याच्यामुळे त्याची सारखी माझ्या आजूबाजूने लुडबुड चालू होती. आणि होम थिएटरला आहे ना हॉलमध्येच लावावं म्हटलं, कारण किचनमध्ये तर लावू शकत नाही, कारण किचन नाही का असं वेगळं येऊन जातं थोडं प्लेस, आणि त्याच्यानंतर बेडरूममध्ये तर जागाच नाही त्याला ठेवायला, त्याच्यामुळे हॉलमध्ये नाही का इथे हे जे आहे ताईंचंच आहे हे काहीतरी कपाट, हां लाकडीच कपाट आहे ते, तर त्याच्यातच म्हटलं ठेवावं, कारण ताई वरती नेणार होत्या पण ते काही गेलं नाही वाटतं वरती, त्याच्यामुळे ते खालीच आहे. आणि याच्यावर आहे ना मी फक्त आरूचा असं थोडाफार खेळण्याचा सामान जो आहे तो ठेवलेला आहे, बॉल हे ते. आणि त्याच्यानंतर जी पुस्तकं आहेत ती सरांचीच आहेत, त्याच्यामुळे ती पुस्तकं वगैरे ते विकणार होते पण ते अजून काही विकली नाही, त्याच्यामुळे तिथेच आहेत ते, कारण आमचा एवढा वापर नाही आहे त्याचा वगैरे. टी व्ही वगैरे तो जो साईडला बॉक्स बघताय त्याच्यामध्ये टी व्ही आहे, त्याचं पण मी म्हटली होती टी व्ही वगैरे आम्ही काही लावलाच नाही आहे अजून. त्याच्यानंतर जी ट्यूब नळी आहे ती पण मला नाही का असं भंगारवाल्यांना, भंगारवाले नाही सॉरी हे नाही का कचरावाले त्यांना द्यायची, कारण ती ट्यूब नळी त्या दिवशी बघा मागे ब्लॉक केला होता त्याच्यामध्ये ती काही चालूच झाली नव्हती, त्याच्यामुळे ती द्यायची, पण मग नेमकं कचरावाले आले त्यावेळेस लक्षातच राहत नाही, म्हणून ते आता द्यायची आहे. त्याच्यानंतर इथे जो काही सामान होता तो सगळा मी व्यवस्थित बाहेर काढून घेतला, कारण तिथे ना मला आता मधी होम थिएटर ठेवायचं आहे, कारण इतरकडे जागाच नाही ठेवायला, तिथेच आहे, त्याच्यामुळे म्हटलं तिथेच ठेवावं. आणि वरती पण आहे, आरूचा हात वगैरे पोचणार नाही, जरी त्याने असं ओढलं वगैरे तरी काही प्रॉब्लेम म्हणजे हातच पुरणार नाही, त्याच्यामुळे ओढायचं त्याचा काही प्रश्नच येणार नाही.
आणि स्विच पण त्याच्या जवळच आहे. ॲक्च्युली हा टी व्ही कॉर्नरच आहे ताईंचा. त्यांनी इथे ना खाली साईडला पण एक असं कॉर्नर होता, पण तो वरती गेला, त्याच्यामुळे त्यांनी तो वरती नेलाय, पण हा काही गेला नाही. टी व्ही कॉर्नरच होता हा त्यांचा, त्याच्यामुळे म्हटलं चला याच्यावरच ठेवा. स्विच स्विच बोर्ड पण जवळच आहे. अगोदर आहे ना मी जो सगळं कॉर्नरची तेवढी जागा होती ती पुसून घेतली. तसं मी त्याला आहे ना क्लीन वगैरे करत राहते, पण नाही का आता हॉल आणि रोडावरचं घर असल्यामुळे ते धूर होतच राहते, त्याच्यामुळे पहिले व्यवस्थित जागा जी आहे ती क्लीन करून घेतली. आणि त्याच्यानंतर आहे ना म्हटलं चला आता होम थिएटरचा जो काही सेटअप आहे तो तिथे लावावं. याच्यामध्ये पण आहे ना मायनस पॉईंट झाला काय ते सांगते. आता सगळं होम थिएटरचा जो सेटअप आहे तो लावून दिला, पण मग होम थिएटरच चालू होत नव्हतं. आता नाशिकहून ज्यावेळेस आम्ही त्याला व्यवस्थित पॅक वगैरे ठेवून ठेव म्हणजे ठेवलं, पॅक वगैरे करून ठेवलं, त्यावेळेस ते व्यवस्थित चालत वगैरे होतं आणि आपल्या सिन्नरला असताना पण चालू होतं. पण मग इकडे आल्यानंतर काय झालं काय माहिती. आणि आता पहिल्यांदाच काढलं मी नाशिकला, नाशिकहून जसं आम्ही पॅक केलं होतं त्याच्यानंतर पहिल्यांदाच मी त्याला इकडच्या घरी काढलं आणि अजिबात म्हणजे चालूच होत नव्हता. मला वाटलं काय बोर्डच बंद आहे. इथे ना दोन स्विच आहेत, तर पहिल्या स्विचमध्ये लावलं तर मला वाटलं ते बंद आहे, त्याच्यामुळे मी दुसऱ्या दुसऱ्या स्विचमध्ये लावून पाहिलं, तिथेही काही लागलं नाही. त्याच्यामुळे बेडरूममध्ये नेलं होतं मी त्याला लावण्यासाठी, पण बेडरूममध्येही काही चालू झालं नाही. पण व्यवस्थित पाहिलं तर त्याची जी मागच्या साईडने मेन वायर आहे होम थिएटरची तीच तुटलेली होती, त्याच्यामुळे सगळा गोंधळ झाला आणि अजिबात मग त्याच्यामुळे चालूच होत नव्हतं. एक साईडची जी वायर आहे तीच तुटलेली होती, त्याच्यामुळे म्हटलं चला आता हे काय चालू होणार नाही, संध्याकाळी याला रिपेअरिंगसाठीच टाकावं लागेल, म्हणजेच त्याची वायर वगैरे जी आहे ती चेंज करावी लागणार होती. बाकी आता काय काम निघतं ते काय माहिती नाही, दुकानात टाकल्यानंतरच कळेल.
तर चला आता होम थिएटरचं होम थिएटरची जी वायर आहे ती तर तुटली आहे, थोड्या म्हणजे संध्याकाळी लावावं लागेल ते रिपेअरिंग करण्यासाठी. तर म्हटलं तोपर्यंत आता भाजी वगैरे सोडून घेते. काल भाजीला गेले होते पण मग वेळ झाला तर त्याच्यामुळे काही सोडता आलं नाही. ए नको ना, आणि हा झोपला नाही त्याच्यामुळे आज पर्याय नव्हता, म्हटलं निवडावंच लागेल, कारण भाजीपाला म्हटल्यावर तो म्हणजे लवकर वगैरे हे होतो, आणल्यानंतर त्याची कसं भाजी वगैरे प्रॉपर म्हणजे लवकर केली तर बरं वाटतं. नंतर कसं ते काय होतं ना, भाजीपाला आणला फ्रीजमध्ये ठेवायचा ठेवायचा आणि नंतर करायचं, त्याचा काय उपयोग नसतो. काय हा हा देते. आणि आरू तर काही झोपला नाही, त्याच्यामुळे म्हटलं आता पर्याय नाहीये भाजीपाला सोडल्याशिवाय. तर हे बघा असं वादळ चाललंय माझ्या आजूबाजूला, पण आता काय करणार, हे सोडावं तर लागेलच ते मला.
तर चला भाजी वगैरे सोडून झाली. तसं आरूने काय मला अजिबात सोडू दिला नाही, पण मग मी जेमतेम सोडून घेतला. तर यावेळेस त्याच्या हातात बॉल होता, नाहीतर मग तो काय करतो ना इकडे तिकडे सगळे भाजीपाला वगैरे नाही का असं फेकतो. त्याच्यामुळे चला आता भाजीपाला वगैरे आवरून निवडून घेतला आणि त्याच्यानंतर आहे ना होम थिएटर टाकण्यासाठी निघालो. आणि संध्याकाळी बघा बाहेर कसं असं वेदर झालंय, असं ढगाळ वातावरण आणि खूप अशी थंडी वाजते बाहेर, एवढी नाही पण मग वाजते थंडी.
आणि हे बघा, गेट उघडला म्हणजे आरू पहिले माती माती खेळायला बसतो. तर पप्पा निघाले बाहेर, त्याच्यामुळे बघा कसा लगेचच पळत गेला गाडीवर बसण्यासाठी, मला टाकून जातील की काय म्हणून. आम्ही ना खूप दुकानं शोधली, पण फायनली ना एक दुकान सापडलं आणि त्याच्यामध्ये आम्ही होम थिएटर वगैरे रिपेअरिंगसाठी टाकला. पण सध्या इकडे काय होतं ना, लाईट जाण्याचा प्रॉब्लेम खूप जास्त येतोय आणि इकडे पण म्हणजे आम्ही जिकडे राहतो तिकडे पण प्रॉब्लेम येतो आणि इकडे आता गावात सुद्धा लाईट गेलेली होती. त्याच्यामुळे ते म्हटले की आता मी हे सगळं उद्याच करेल, कारण लाईट गेली त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये मला काही काम करता येणार नाही, कारण होम थिएटर उघडला म्हटल्यावर ते बारीक बारीक नटं वगैरे, त्याच्यामुळे ते म्हटले मी हे तुम्हाला उद्यालाच काम करून देतो म्हणून. तर आम्ही ना होम थिएटर तिथे दुकानावरच टाकला, तर उद्या घेण्यासाठी त्यांनी बोलवलेलं आहे. आणि येताना आहे ना मॉन्जिनसमध्ये थांबलो, आरूसाठी पेस्ट्री घ्यायची होती आणि खूप मस्त पेस्ट पेस्ट्री वगैरे लागतात इथले, केक वगैरे खूप छान असतात, त्याच्यामुळे आरूसाठी पेस्ट्री घेतली. आणि आमच्या दोघांसाठी ना इथे दोघांसाठी ना पॅटीज घेतली, कारण मला पॅटीज वगैरे आवडते. आता केक तो घेतोय म्हटल्यावर नको म्हटलं. आता इथे ना दोन प्रकारच्या पॅटीज होत्या, एक होती याच्यामध्ये होती मंचुरियनमध्ये होती आणि एक होती आपलं काय म्हणतं पनीरमध्ये होती. तर मी घेतली पनीरची, त्याच्यानंतर आरूच्या पप्पांनी घेतली होती मंचुरियनची. आलो आणि सगळ्यात पहिले ना आरूने त्याची जी पेस्ट्री आहे ती ट्राय केली आणि खरंच खूप छान लागते. त्याच्यानंतर आरूच्या पप्पांनी ना मॉन्जिनीसमधली ही जी पेस्ट्री आहे ती पहिल्यांदाच ट्राय केली. इतर वेळेस नाही का पेस्ट्री वगैरे खातो, पण मॉन्जिनीसची त्यांनी ना पहिल्यांदा आज ट्राय केली होती आणि त्यांनी पण म्हटले की खरंच खूप छान आहे आणि टेस्ट वगैरे खरंच खूप छान असते मॉन्जिनीसची, त्याच्यामुळे त्यांनी आज पहिल्यांदा खाल्लं होतं आणि छान वाटलं त्यांना पण.
तर चला आता छान नाही का असं म्हणजे पेस्ट्री वगैरे खाऊन झाली, तसं भूक तर नाही एवढी, पण मग आता बघू थोडंफार काहीतरी बनवते आमच्यासाठी. आणि चला होम थिएटर जे आहे ते तिकडेच टाकून आलो, कारण लाईटचा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे. आणि ते आता उद्याच भेटणार आहे, आज काही ते नाही म्हटले, उद्या दहा नंतर भेटेल वगैरे म्हणून. सो चला आजचा जो ब्लॉग आहे तो मी इथे सेंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चला बाय बाय.